तर बघा, सगळं नाटक संपलेलं आहे आणि नाटकाच्या बाहेर सगळे जे निखिल वगैरे आहेत, जे कलाकार आहेत, त्यांचे सगळे त्यांच्यावर फोटोग्राफी सगळे करतायत मंडळी. जा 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 बाबू जा, व्हिडिओ कर.
ही असते ही बघ.
सगळ्यांचं.
ही ताई, हा सुनील दादा, एकदम ब्लॉग चालू असतो हा.
नमस्कार.
शक्ती पुरवाले कलारंग पुढच्या वेळी सगळ्यांना.
प्रत्येकचं नाटक बघायला आलं ते बरोबर. प्रत्येक म्हणजे सांगत असतो की आमचे घरचे म्हणजे आज आले तर त्याला दडपण होती, काय करणार म्हणजे.
म्हणून सगळे डायलॉग विसरले.
8-9 वर्ष काम करतोय, तसं वाटलं मग.
जबरदस्त जबरदस्त.
आणि आम्ही हा त्याचं बघून आम्ही सुद्धा शिकतो.
या नाटकामध्ये ना आपले सलाईनवाले दादांना त्यांची खूप प्रशंसा केली त्यांनी. पूर्ण त्यांच्या आवाजावरती जो आवाज काढतोय ना, एक नंबर भाई.
लग्न नाही झालंय.
ए बारक्या, ए बारक्या, तो पण युट्यूबर फेमस.
खरोखरच खूप छान आवाज, म्हणजे एक नंबर काम त्यांचं आहे त्याच्यामध्ये.
एक फोटो फोटो.
कलारंग प्रोडक्शन प्रस्तुत kokaninikhil निर्मित, लेखक दिग्दर्शक जयवंत काटकर यांनी हे लिहिलेलं नाटक गाव गोंधळ. गाव गोंधळ. मित्रांनो, हास्य विनोद यांनी परिपूर्ण भरलेलं हे नाटक आणि गावच्या लग्नाची लग्नसराई जर तुम्हाला जर बघायची असेल, लग्नामध्ये कसा गोंधळ उडतो ते तुम्हाला जर बघायचं असेल तर हे नाटक नक्की बघा. गाव गोंधळ, गाव गोंधळ, गाव गोंधळ. मित्रांनो, या नाटकामध्ये प्रमुख भूमिकेत, माधवच्या प्रमुख भूमिकेत माझा भाऊ प्रतीक ठोंबरे आणि त्याच्याबरोबर आपल्या सर्वांचा लाडका कोकणी निखिल. तर चला आपण बघूया आज हा गाव गोंधळ. हे दोघेजण आपले मराठमोळी कलाकार कसे गोंधळ घालतायत. मित्रांनो, आमची तिकीट बघा किती आहेत. जवळजवळ आपली टोटल 39 लोक आहेत ना आपले. आम्ही सगळेजण 39 लोक आहेत. आमची तिकीट आमच्या हातामध्ये आहेत आणि थोड्याच वेळात नाटकाला सुरुवात होईल. यांची धमाल चालली आहे बघा.
हे बघा किती मंडळी आमची आलेली आहे नाटक बघायला, गाव गोंधळ. हे आमची प्रतीकची आई आहे. वहिनी, वहिनी, तुझा मुलगा आज नाटकामध्ये काम करतोय, काय बोलशील तू? बघ किती किती माणसं बघायला आले.
पब्लिक भरपूर आहे, भरपूर.
हा.
मजा येते.
मजा येते ना? मजा येईल ना नाटक बघू?
नाटक आता
वहिनी, बापरे, आमच्या गावाले सगळे आलेले आहेत बघा.
सगळे ते बघ.
इकडे प्रतीकचा भाऊ पण आहे सोन्या, आणि ते आमचे रग्यादादा पण आहे. मग मंडळी बघा मित्रांनो, किती मंडळी बघा नाटक बघायला. बाप रे बाप. हो, हे प्रतीकचे बाबा आहेत हा इकडे. काय वाजा? काय वाजा?
हॅलो, नमस्कार मंडळी. श्री ग्रामदेवता वरदविनायक वेळोबा क्षेत्रफळ प्रसन्न कलारंग प्रोडक्शन प्रस्तुत kokaninikhil निर्मित आयोजित जनहित आधार फंड सामाजिक व शैक्षणिक मदतीकरता आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमासमोर उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि गावगोंधळ कलाकारांचे आणि सर्व रसिक प्रेक्षकांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
की मग आठवण येते आपल्या माणसांची, आपुलकीची, निशुल्क मिळणाऱ्या काळजीची. असं म्हटलं जातं की
काय?
धावत आहे या.
काय धावत? कुठं धावतो? म्हैस काय फपावली?
नाही. हे करत होतो.
हा काय हे तेरा करा येतो काय साड्या बोल?
प्री वेडिंग आहे, तुम्हाला नाही काय ना?
काय चाललाय हा येण्याचा बाजार?
थांबा, तुम्ही थांबा.
काय होतंय का?
अहो, ते फोटोशूट का?
नाही बा. लग्नाआधी असं कोणी फोटो काढलेला काय रे?
नाही बा, नाही बा.
बाई, यांना लाजा पण नाही वाटत, अशा उघड्यावर पप्या देतात काय रे?
नाही बा, नाही बा.
तुझा काय नाही बा नाही बा.
होय, अशा उघड्यावर पप्पे देतात काय?
होय बा.
आम्ही पण चार पप्पे घेतल्या हो. पण चार चौघात नाही, चार चादरीत घेतल्या हो.
तिची आहे. चादरी.
पाटील, ती पोरं काय करतात ती करू दे त्यांना. आपल्याला काय करायचंय?
हा?
याला प्री वेडिंग बोलतात. तुमच्या जमान्यात असलं काही नव्हतं.
हा.
ते सध्या ट्रेंडिंगला आहे.
कुठं आहे?
ट्रेंडिंग.
कुठं आला तो?
मला पण दिसत नाही. टेंबावर असेल, वरच्या वरच्या टेंबावर असेल. हा.
प्री वेडिंग, ट्रेंडिंग. पोरगा आणि पोरगी यांचे छान छान फोटो काढायचे आणि मग ते पोस्ट करायचे. यो!
ए बाया, काय नाश्त्याला गांडूळ खाल्लेला? लिवलिवते बघा कसली. हा, हा. फोटो काढा, पण जरा लांबून. हया काय तुमचा? म्हणजे फोटो काढताना असा जवळ यायचा. ए! केवढ्याला पडत हया?
1,25,525 रुपये.
दादा, आपण कसं हे आहे ना.
मेकअप काढून यायला पाहिजे. फोटो चांगले आहे.
गाडी सॉरी सॉरी.
चेहऱ्यावर त्याचा एकदम वाटतच नाही तो आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love You Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.